अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज आहे दसरा. दसरा हा अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी काही वस्तू खरेदी करायची असेल किंवा वाहन खरेदी करायचे असेल किंवा घरसुद्धा खरेदी करायचं असेल तर आपण कुठलाही मुहूर्त बघत नाही. दसऱ्याच्या दिवशी आपण ह्या ज्या शुभ मुहूर्तावरती आपले जी काही कामे आहेत ती आपण करत असतो. दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असा शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून या दिवशी आपण कुठलाही मुहूर्त न बघता कुठलीही वस्तू किंवा वाहन आपण खरेदी करत असतो. तर या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत, मुलांसाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर त्या यासोबतच आपण या दिवशी शस्त्रपूजा करत असतो. शस्त्र हे आपल्या आयुष्यात अतिशय महत्त्वाचे असतात, म्हणून या दिवशी आपण शस्त्रांची जी पूजा आहे तर ती करायची असते. यासोबतच या दिवशी आपण सरस्वती मातेचे सुद्धा पूजन करायचे असते आणि लक्ष्मी मातेचे, गणपती बाप्पांचे सुद्धा स्मरण करायचे असते. त्यासोबतच ग्रंथांचे सुद्धा पूजन आपण या दिवशी करतो. याचप्रमाणे आपल्याला या दिवशी मुलांसाठी वडिलांनी एक उपाय करायचा आहे. वडिलांनी मुलांच्या जिभेवर एक मंत्र काढायचा आहे. त्यासोबतच एक तांदळाचा सुद्धा उपाय आहे, सेवा आहे मुलांसाठी, ती मुलांना आपल्याला करायला लावायची आहे. त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता पूजा कशी करायची हे आपण सर्वात आधी बघूया आणि नंतर उपायसुद्धा आपण बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तर बघा सर्वात आधी मी इथे एक पाट घेतलेला आहे. पाटाखाली स्वास्तिक काढून घेतलेला आहे कुंकवानी आणि त्यानंतर पाटावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. आता या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे काही ग्रंथ वगैरे असतील, देवांची पुस्तके असतात, आपले रोजचे नित्य नियमाचे जे आपले नित्यसेवेचे जे आपले ग्रंथ असतात त्यांची आपल्याला पूजा या दिवशी करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याकडे जर महालक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती आपण ठेवायची आहे किंवा सरस्वती मातेचा आणि महालक्ष्मी मातेचा एकत्रित फोटो जरी ठेवला तरी देखील चालेल. तर आता सर्वात आधी मी इथं महालक्ष्मी माता, गणपती बाप्पा आणि सरस्वती मातेचा जो फोटो आहे एकत्रित तो मी इथे ठेवून घेतलेला आहे. सोबतच खाली कुबेर भगवानची सुद्धा तिथे प्रतिमा आहे. आता यासोबतच आपल्याला खाली एक छोटीशी का होईना रांगोळीसुद्धा काढायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर किंवा आधीसुद्धा काढली तरी देखील चालेल. तर मी इथे घरीच जी रांगोळी तयार करून घेतलेली होती ती मी ठेवून घेतली. आणि आता त्यानंतर आपल्याला एखाद्या पाटीवरती किंवा मग तुम्ही एखाद्या पेपरवरती जरी विद्या सरस्वती यंत्र जे आहे तर ते काढून घेतलं तरी देखील चालेल. तर मी आता माझ्याकडे जेवढे ग्रंथ आहे पाठ छोटा पडेल ग्रंथासाठी म्हणून मी अशा प्रकारे जवळच हे ग्रंथ जे आहे ते ठेवून घेते. आता बघा पाटावरती जे सर्व शस्त्र आहेत तर ती मी ठेवून घेतलेली आहेत. त्यासोबतच आपल्याकडे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा इतर काही आपल्या कामाच्या वस्तू असतील त्यासुद्धा आपण इथे पूजेमध्ये मांडायच्या आहेत, त्यांचीसुद्धा आपण या दिवशी पूजा करायची असते. तर बघा आता मी ते सर्व ग्रंथ आणि जे शस्त्र आहे ते सर्व ठेवून घेतले. त्यानंतर सर्वांना हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करते आणि त्यानंतर आपल्याला एक फूलसुद्धा प्रत्येक शस्त्राला आणि ग्रंथाला सुद्धा एक एक फूल जे आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे. तर प्रत्येक ग्रंथाला आणि शस्त्रांना सुद्धा फूल अर्पण करून घेतले. अशी जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला सर्वात आधी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो मुलांसाठी उपाय करणार आहोत, सेवा करणार आहोत, वडिलांना जी मुलांसाठी सेवा करायची आहे, मुलांना जी सेवा करायची आहे तर ती आपण करणार आहोत. तर चला आता बघूया. आज आहे विजयादशमी, ज्यालाच आपण दसरा असे म्हणतो. दसरा म्हणजे वीरतेचे वैभव, पराक्रमाची पूजा, दसरा म्हणजे भक्ती. तर या अश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण आपण साजरा करत असतो. या तिथीला विजयादशमी असे आपण म्हणत असतो. नवरात्र समाप्तीच्या दिवशी हा सण येत असतो. काही घराण्यात नवरात्र नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला उठवतात, तर काही घरामध्ये हा सण जो ही नवरात्र जी आहे ती दसऱ्याला उठवली जाते. आता आपल्या घरात जशी पद्धत असेल त्यानुसार आपण कुळाचार जो आहे तो नवव्या तिथीला किंवा मग दशमीला सुद्धा करत असतो. तर आता बऱ्याच जणांनी नवव्या तिथीला घट जे आहे ते हलवले असतील, घट उठवले असतील, बरेच जण दशमी तिथीला घट उठवतात. तर आता काही जण दसऱ्याला सुद्धा घट जो आहे तो उठवत असतात. आता या दिवशी आपल्याला विशेष म्हणजे शमीच्या झाडाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला शमीच्या झाडाची आवर्जून पूजा करायची आहे. या झाडाला जल अर्पण करायचे आहे, शुद्ध जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा या शमीच्या झाडाला वाहायचे आहेत आणि त्यानंतर फूल अर्पण करायचे आहे आणि मनोभावे शमीच्या झाडाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा या दिवशी श शमीच्या झाडाची जी आहे ती पूजा केली जाते असते. त्याचप्रमाणे सीमोल्लंघन अपराजिता देवीची पूजा या आणि शस्त्रपूजा सुद्धा ज्याप्रमाणे तुम्हाला इथे दिसत आहेत, मी अशा प्रकारे हे शस्त्र जे आहे आपल्या घरात या दिवशी जेवढे शस्त्र असतील तेवढे आपण पूजेमध्ये घ्यायचे आहेत. तुमच्याकडे ज्या काही वस्तू असतील आपल्या लोखंडाच्या तर त्या आपण या पूजेमध्ये घ्यायच्या आहेत.
आणि त्यासोबतच आपल्याकडे आपलं कपाट असतं किंवा आपले आपल्याकडे जर शिलाई मशीन असेल, आपल्या ज्या कामाच्या वस्तू असतात त्यांची आपण या दिवशी पूजा करायची असते. तर बघा, इथे मी जेवढे काही वस्तू शस्त्र आहेत तर ते मी ठेवून घेतलेले आहेत. सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे. यासोबतच आपल्याला सर्व ग्रंथांची सुद्धा पूजा करायची आहे. मी इथे जेवढे ग्रंथ होते तेवढे ठेवून घेतलेले आहेत. आणि त्यासोबतच एक मी छोटं रजिस्टर बुक घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी त्याची पूजा केलेली आहे. आणि त्यासोबतच लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि भगवान विष्णू आणि गणपती बाप्पा यांचे एकत्र फोटो आपल्याला यांची या दिवशी पूजा करायची आहे. आणि सरस्वती मातेचा जो विद्या सरस्वती यंत्र आहे तर त्यांचे सुद्धा आपल्याला या दिवशी पूजन करायचे आहे. भिंतीवरतीच स विद्या सरस्वती यंत्र जे आहे तर ते लावलेले आहे, मी त्याचीच पूजा केलेली आहे. म्हणून मी आणि इथे जागा पण नव्हती म्हणून मग मी त्याचीच पूजा करून घेतली. आता दसरा हा चार मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे कोणतीही शुभ कार्य करण्यासाठी आपण या दिवशी वाट बघत नाही किंवा कोणाला विचारतही नाही. आपण आपल्याला जे काही शुभ कार्य करायचे आहे, ज्या काही वस्तू खरेदी करायचे आहे किंवा मग घर खरेदी करणं असेल, गाडी खरेदी करणं असेल तर ते आपण या दिवशी कोणालाही न विचारता या शुभ मुहूर्तावरती खरेदी करत असतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक हा शुभ मुहूर्त जो आहे तो मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभकार्यासाठी या दिवशी मुहूर्त पाहिला जात नाही. हा दिवस सर्व कामनांना शुभ सर्व कामांना शुभ असा मानला जातो. तर बघा, दसरा हा सण भारतामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. तसे पाहिले तर फार प्रा प्राचीन काळापासून हा सण साजरा केला जातो. सुरुवातीला हा कृषी महोत्सव म्हणून साजरा केला जात होता. जेव्हा पावसाळ्यात शेतकरी धान्य पेरतात तर ते पीक तयार झाल्यानंतर ते आपल्या घरी जेव्हा आणतात तर घरी आणायच्या वेळी हा सण जो आहे तो साजरा केला जात असायचा. आजही त्यांच्या काही खुणा हा सण साजरा करताना दिसतात. बघा, घ आजही घटाजवळ धान्याची जी पेरणी क करणे असते, तयार झालेले जे धान्य असते ते तण आपण देव आपण देवांना वाहत असतो. म्हणजे आपण जे घटाला घटाजवळ जे आपण धान्य पेरलेले असते ते आपण आजच्या दिवशी देवांना अर्पण करत असतो. असे बऱ्याच ठिकाणी आता बऱ्याच जे ग्रामीण भाग आहेत त्या ठिकाणी अजूनही ही प्रथा जी आहे ती चालत असते. ज्याप्रमाणे आपण आपले जे संच आहेत सर्व आपले जे ग्रंथ आहेत त्यांची पूजा आपण करत असतो, सरस्वती मातेची पूजा आपण या दिवशी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी शस्त्रांची पूजा सुद्धा करायची असते. बघा, मी माझ्याकडे जेवढे शस्त्र होते मी तेवढे इथे ठेवून घेतलेले आहेत, त्यांची सुद्धा पूजा इथे केलेली आहे. आपल्याला त्यांना हळदी कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करायच्या आहे आणि फुलं सुद्धा अर्पण करायचे आहे. या दिवशी बघा, या झेंडूंच्या फुलांचे फार महत्त्व असतं. दसऱ्याला झेंडूचे फुलं हे आपण देवांना आणि जे काही आपण शस्त्रपूजा करत असतो, ग्रंथाचे पूजन करत असतो, सरस्वती मातेचे पूजन करत असतो, तर त्यांना आपण या दिवशी आवर्जून झेंडूचे फुलं हे अर्पण करायला पाहिजे.
तर बघा, या दिवशी जशी आपण शस्त्रांची पूजा करतो, आपल्या घरात जेवढे ग्रंथ आहेत तेवढ्या ग्रंथांची पूजा करतो, आपल्याकडे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा मग आपले जे कामाच्या वस्तू असतील, शिलाई मशीन असेल किंवा मग इतर काही वस्तू असतील आपल्या कामाच्या, त्यांची आपण पूजा करत असतो. लक्ष्मी माता, सरस्वती मातेची पूजा आपण करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा अतिशय छोटा उपाय असला तरी तो अतिशय प्रभावी असा आहे. बघा, साडेतीन मुहूर्तातील हा एक मुहूर्त आहे. हा सण आपल्या भारतामध्ये सर्वीकडे साजरा केला जातो. अगदी उत्साहाने हा सण जो आहे तो आपण साजरा करत असतो. या दिवशी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचा हा विजयोत्सव नवरात्रीतील सेवेने जो आहे तो आपण पूर्ण करत असतो. आपली जी नऊ दिवसांची सेवा असते ती आपण या दिवशी आपली जी सेवा आहे ती समाप्तीला जात असते, ती पूर्ण होत असते. बघा, तर आता या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तुम्हाला इथे पितळेच्या ताटामध्ये इथे तांदूळ दिसत असतील. मी अशा प्रकारे एका ताटामध्ये तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही स्टीलच्या घ्या, तांब्याच्या घ्या, कुठल्याही ताटात घ्या. आपल्याला अशा प्रकारे तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला या दिवशी एक सेवा करायची आहे. आता ही सेवा जी आहे तर ती वडिलांनी करायची असते. बघा, आता बघा तुमचे मुला वडील जर घरी नसतील किंवा बाहेरगावी असतील तर ही सेवा आईनी सुद्धा केली तरी चालेल, काही हरकत नाही. पण शक्यतो वडील असतील घरी तर वडिलांनीच ही सेवा जी आहे ती मुलांसाठी करायची आहे. आता बघा काय करायचे, लहान मुलांना विद्यादानाचा हा मुहूर्त आहे, त्यामुळे हा जो ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे, तर ही हे जे विद्यादानाचे हा जो मुहूर्त आहे तर हा आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर बघा, वडिलांनी मुलांच्या जिभेवर सोन्याने, आता तुम्ही ज्याप्रमाणे आपण पंचमी तिथीला सोन्याच्या काडीने किंवा मग सोन्याची काडी नसेल तर दर्भाच्या काडीने आपण मुलांच्या जिभेवरती एम काढतो, तर तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी वडिलांनी मुलांच्या जिभेवर आहे जे आहे ते सोन्याच्या काडीने किंवा मग दर्भाच्या काडीने तुम्ही ओम काढावे. आता बघा, वडिलांनी हे मुलांच्या जिभेवर ओम जो आहे तर तो काढायचा आहे मधाने. मधामध्ये सोन्याची काडी जी आहे ती बुडवायची आणि जसं आपण पंचमी तिथीला करतो प्रत्येक महिन्याच्या, अगदी त्याचप्रमाणे या दिवशीसुद्धा वडिलांनी जे आहे ते मुलांच्या जिभेवर ओम काढायचे आहे सोन्याच्या काडीने. आणि सोन्याची जर नसेल तर दर्भाची काडी तर आपल्याकडे असतेच, तर दर्भाच्या काडीने काढली तरी देखील चालेल. आणि त्यासोबतच बघा, मुलांकडून आणखी एक सेवा आपल्याला करून घ्यायची आहे, तर ती म्हणजे या तांदळाची. तर बघा, इथे आपल्याला एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहेत, किंवा मग तांब्याचं नसेल तर पितळेचं घ्या, स्टीलचं घ्या, कोणतंही घ्या, काही हरकत नाही. एक तामण आपल्याला मोठं ताट आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारे हे जे तांदूळ मी पसरवून घेतले असे तांदूळ आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. आणि ताट थोडं मोठंच घ्या, जेणेकरून आता मुलांना येऊ सवय नसते छोटं अक्षर काढायची, तर मग तांद ताट जे आहे ते आपल्याला मोठंच घ्यायचं आहे. छोटं ताट घेतलं तर त्यांना व्यवस्थित लिहिता येणार नाही याच्यामध्ये, यासाठी ताट जे आहे ते आपण मोठं घ्यायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे एका तांब्याच्या तांब तांबणामध्ये किंवा मग पितळीच्या घ्या, तर तांब्यामध्ये आपल्याला तांदूळ जे आहे ते पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा मुलांना ही सेवा मुलांना करायला लावायची आहे. या तांबणामध्ये तांदूळ पसरवून मुलांना याच्यामध्ये श्रीमन महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवताये नमः, श्री महासरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ असे आपल्याला मुलांना या तामणामध्ये लिहून त्यांच्याकडून आपल्याला लिहून घ्यायचे आहे. बघा त्यासाठी सांगते, तां तामण जे आहे ते मोठं घ्यायचं, छोटं घ्यायचं नाही, जेणेकरून त्यांना व्यवस्थित याच्यामध्ये जे दे देवाची नावे आहेत तर ते व्यवस्थित त्यांना लिहिता येईल. बघा परत एकदा सांगते, श्रीमन महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवताये नमः, श्री महासरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ असे आपल्याला मुलांकडून त्यांच्या बोटाने या तांदळावरती लिहून घ्यायचे आहे. तर बघा अशी जी साधी सेवा आहे ती आपल्याला मुलांसाठी या दिवशी करायची आहे. वडिलांनी मुलांच्या जिभेवरती एम जो ओम जो आहे तो तो काढायचा आहे सोन्याच्या काडीने आणि मुलांकडून ही जी सेवा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हे जे आहे ते मुलांकडून ह्या तामणामध्ये तांदूळ ठेवून त्या तांदळावरती ते लिहून घ्यायचे आहे. यासोबतच आपल्याला या दिवशी शमीचे जे झाड असते तर त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. बघा त्या झाडाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे शमीच्या झाडात ज्याप्रमाणे आपण आपट्याच्या पानांची पूजा करत असतो तर आपट्यांच्या पानासारखीच आपल्याला शमीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. त्यांच्या पानांची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे बघा शमी वृक्ष जर नसेल तर आपण आपट्याची पानं जी आहे तर त्यांची सुद्धा पूजा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आता बऱ्याच जणांकडे शमीचे झाड जे आहे ते उपलब्ध नसते, तर आपण या दिवशी आपल्याला आपट्याची पाने तर सहज मिळतात. आता दसरा आहे, दसऱ्यासारख्या सणाला आपट्याची पानं जी आहे ती प्रत्येकजण एकमेकांना जे आहे ते देत असतात, तर या दिवशी आपण आपट्यांच्या पानाची पूजा केली तरी देखील चालेल. तर बघा पूजा करून झाल्यानंतर त्या झाडाच्या मुळा मुळाजवळची जी माती आहे ती आपल्याला अक्षतासह घरी आणायची आहे आणि थोडीशी माती, अगदी थोडी माती आणि अक्षता आपल्याला घरी आणायची आहेत. त्यानंतर आपट्याची पाने जी आहेत ती लहान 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 मोठ्यांना देतात, मोठे लहानांना देतात, एकमेकांना सर्व जे आहे ते आपट्यांची पाने देत असतात. लहान मुलं मोठ्यांना देतात आणि त्यांना नमस्कार करत असतात. तर सर्व सर्वात आधी आपण काय करायचं, घरी आल्यानंतर तर देवाजवळ आपण आपट्यांची पानं ठेवतच असतो, पण त्यासोबतच मी याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आपट्यांच्या अडीच पानांचा, तर तो परत एकदा सांगते. बघा आपल्याला आपट्यांची अडीच पाने ज्यावेळेस आपण घरी आणतो तर चार पाच पाने आपण देवासमोर ठेवायची आहे. त्यानंतर देवाला हळदी कुंकू अक्षदा तर आपण वाहिलेल्याच असतात, परत एकदा वाहून घ्या. त्यानंतर आपल्याला देवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोजवळ ठेवा, स्वामी समर समर समर्थांच्या मूर्तीजवळ ठेवा किंवा मग सरस्वती मातेच्या फोटोसमोर ठेवा, लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवा. आपण जी पूजा मांडणी केलेली आहे तिथे ठेवला तरी चालेल किंवा मग देवघराजवळ जरी ठेवलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला देवाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनात जे काही इच्छा असेल ते आपल्याला देवाजवळ बोलवून दाखवायची आहे. माझ्या घरामध्ये कायम सुख सुखी सुख येऊ दे, माझ्या घरामध्ये माझ्या घरातल्या लोकांना, माझ्या घराला कोणाची नजर लागू देऊ नको, माझ्या घरात कायम सुखसंपदा असू दे, माझ्या घरामध्ये कशाची कमी भासू देऊ नको, अशा प्रकारची जी आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे ती आपण करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जी आपण पाने ठेवलेली असतात तर त्यातली अडीच पाने फक्त, म्हणजे दोन अखंड अखंड पाने आणि एक अर्ध पान अशा प्रकारे अडीच पाने आपल्याला जी आहे तर ती घ्यायची आहे आणि ती आपल्याला अगदी वर्षभर सांभाळून ठेवायची आहे. ज्यावेळेस पुढचा दसरा येईल तर पुढच्या दसऱ्यापर्यंत आपल्याला हे जे पानं आहेत तर ती सांभाळून ठेवायची आहे. बघा, अतिशय साधी सोपी पूजा आहे आणि हे सेवासुद्धा अतिशय साध्या सोप्या आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. ही आपट्याची पाने जी आहेत अडीच, ती आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा मग तुम्ही तुमच्या एखाद्या जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवत असाल त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवले तरी देखील चालेल. तुम्ही कपाटात ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा, कुठे जरी ठेवले तरी देखील चालेल. बघा, दसरा हा सण मोठा नाही, आनंद तोटा असा हा सण आहे. बघा, आज आपण आपट्याच्या पाने सोने म्हणून एकमेकांना देत असतो. हे पान नीट पाहाल तर हे हृदयाच्या आकाराचे आपल्याला दिसते. तुम्ही जर नीट जवळून ते बघितले तर तुम्हाला हृदयाच्या आकारासारखेच ते पान जे आहे ते दिसेल. त्याचे जे दोन भाग असतात पण ते त्याचे दोन भाग असतात पण जे ते दोन भाग आहे ते एकमेकांना जोडलेले असतात. जणू ते सांगत असतात की दोन हृदय एकमेकांशी प्रेमाने जोडा, प्रेमाने एकत्र राहा. या पानांच्या रूपाने आपण आपली मने जुळ मन मने जे आहे ते जुळवत असतो. तर बघा, सोन्याच्या श्रीमंतीपेक्षा हृदयाची श्रीमंती जी आहे ती अधिक मो मोलाची असते. तर अशा प्रकारची ही जी साधी सोपी सेवा आहे, साधे सोपे उपाय आहे, हे आपण या दिवशी करायचे आहे. बघा, फार काही नाही करायचे, फक्त या दिवशी ज्याप्रमाणे आपण प्रत्येक पंचमीला मुलांच्या जिभेवरती एम काढत असतो मधाने, तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी सुद्धा सोन्याच्या काडीने मुलांच्या जिभेवरती ओम काढायचा आहे, पण तो वडिलांनी काढायचा आहे. आता वडील जर घरी नसतील तर ही सेवा आईने देखील केली तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही, पण शक्यतो वडिलांनी ही सेवा जी आहे ती करायची आहे. आणि त्यासोबतच हे जे आपण तांदळाचा तांदळाची सेवा बघितली तर याच्यावरती सुद्धा आपल्याला मुलांकडून आपण जे बघितलं ते आपल्याला देवाची नावे जी आहेत तर ती लिहून घ्यायची आहे. ती परत एकदा तुम्हाला सांगते. श्रीमन महागणाधिपते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री महासरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपल्याला हे एका तामणामध्ये त्यांच्याकडून लिहून घ्यायचं आहे आणि ही सेवा जी आहे ती आपण पूर्ण करून घ्यायची आहे. यासोबतच सरस्वती मातेचा जो मंत्र आहे, स्तोत्र आहे, ते देखील आपण आपल्या मुलांना या दिवशी नक्की पठण करायला लावा. सरस्वती मातेची पूजा त्यांना करायला लावा आणि सरस्वती माते मातेला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायला लावा आणि त्यानंतर त्यांना मंत्रस्तोत्र जे आहे ते पठण करायला लावा. तुम्ही संध्याकाळी जरी त्यांना करायला सांगितलं तरी देखील चालेल. तर अतिशय साधे सोपे असे उपाय आहे, साधी सोपी अशी सेवा आहे, हे तुम्ही मुलांकडून नक्की करून घ्या, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल.
तर अशी ही साधी सोपी सेवा होती, साधे सोपे उपाय होते जे तुमच्यासोबत छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येईल. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.